अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता Jayant Patil एक येणार आहे तिकडनं आणि तिकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा. हा, मी येणार आता तो राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा, शपथ कधी घेताय?
तुझ आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना,
हो, आता किती कधी श- तुम्ही जी शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय.
होय की नाही?
आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता Jayant Patil एक येणार आहे तिकडनं आणि तिकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा. हा, मी येणार आता तो राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा.
आपण बरोबर घेऊ ना.
आता सगळे फाउंडर मेंबर तुम्ही खरे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे तुम्हाला कधी करणार सांगा?
दोन्हीची तुम्ही आता ते होईल ना, आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
कधी पण. पण आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे लोक.
नक्की.
नक्की, शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणत होता.
नाही नाही, वायकर असून ते त्यारी म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.